नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
मिरज सांगली रस्ता कामाची चौकशी समिती गठीत, आमदार सदाभाऊ खोत यांच्या लक्षवेधीवर राज्य सरकारची घोषणा. मिरज सुधार समितीच्या पाठपुराव्याला यश, सुस्थितीत रस्त्यावर होतोय एकोणतीस कोटी निधीचा चुराडा. मिरज सांगली रस्ता पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुन्हा रस्त्यावर रस्ता चढवून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्याची तक्रार मिरज सुधार समितीनं वर्षभरापूर्वी केली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग याची दखल घेत नसल्यानं मिरज सुधार समितीनं राज्य सरकार तसेच विविध लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता. याची दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी लक्षवेधी सूचना मांडल्यानंतर राज्य सरकारने या कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली. त्यामुळे मिरज सुधार समितीच्या वर्षभराच्या लढ्याला प्राथमिक यश आलं. मिरज सांगली रस्त्यावरील वाहतूक कोंडी पाहता हा रस्ता सहा पदरीकरण करणं गरजेचं आहे. ही वस्तुस्थिती असताना सार्वजनिक बांधकाम विभागानं महात्मा गांधी चौक ते सांगलीच्या कर्मवीर भाऊराव पाटील चौकापर्यंत हा सुमारे दहा किलोमीटर अंतराचा पंच्याण्णव टक्के सुस्थितीत असणाऱ्या मिरज सांगली रस्त्यावर रस्ता करून सुमारे एकोणतीस कोटींचा चुराडा केला जात असल्यानं स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्याची मागणी मिरज सुधार समितीनं सर्वप्रथम तीस मे दोन हजार चोवीस रोजी केली होती. सुधार समितीनं सार्वजनिक बांधकाम मिरज कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाचा इशाराही दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग थातुरमातुर उत्तर देऊन वेळ मारून नेत होता. मात्र मिरज सुधार समितीने या रस्ता कामाची चौकशीसाठी राज्य सरकार तसेच सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला होता. याचीच दखल घेत बुधवारी विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांनी या रस्त्या कामाच्या खाबुगिरीचे वाभाडे काढत लक्षवेधी सूचना मांडली. राज्य सरकारने याची दखल घेत सांगली मिरज रस्ता कामासाठी चौकशी समिती नेमण्याची घोषणा केली. याबाबत मिरज सुधार समितीनं आमदार सदाभाऊ खोत यांचे आभार मानले. तसेच चौकशी समितीची भेट देऊन या रस्ता कामाबाबत आवश्यक ते पुरावे सादर करणार असल्याचं मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी यांनी सांगितलं. यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, तौफिक देवगिरी, आसिफ निपाणीकर, रवींद्र बनसोडे, दिनेश तामगावे आदी उपस्थित होते. मिरज सांगलीचे आमदार मूक गिळून गप्प. मिरज सांगली रस्ता कामाची निष्पक्षपाती चौकशी होण्यासाठी मिरज सुधार समिती मिरज सांगली आमदारांकडे पाठपुरावा केला होता. मात्र गैरकामाबाबत मिरज सांगलीचे आमदार मूक गिळून गप्प राहिले. अखेर याबाबत विधान परिषद आमदारांनी आवाज उठवला, अशी टीका मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केली.
मिरज सांगली रस्त्यासंदर्भात जो रस्त्याचं काम सुरू आहे, साधारण सतरा कोटीचा रस्त्याचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरापासून रस्त्याचं काम सुरू होतं. या संदर्भात मिरज सुधार समितीनं अतिशय मिरज सांगली रस्ता सुस्थितीत असताना सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून ह्या रस्त्यावर सतरा कोटी खर्च केलं जात होतं. या संदर्भात वेळोवेळी सुधार समितीने आंदोलनाचा इशारा दिला, आंदोलनही केली आणि या संदर्भात मिरज सुधार समितीनं राष्ट्रीय राज्य पातळीवर पाठपुरावा केला, सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठपुरावा केला, विधानमंडळ विधानसभा आणि विधान परिषद आमदारांकडे सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, ज्याची दखल घेऊन आज विधान परिषदेमध्ये आमदार सदाभाऊ खोत यांनी या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती. या सूचनाची दखल घेऊन रा राज्य स- सरकारनं या मिरज सांगली रस्त्याच्या कामासंदर्भात एक चौकशी समिती नेमलेली आहे. हा मिरज सुधार समितीने सुरू केलेल्या एका चांगल्या आणि सार्वजनिक जे पैशाचा अपयोग केला जातोय, हा अपयोग कुठे थांबण्यासंदर्भात जो लढा सुरू केला होता, हा लढाला प्राथमिक स्वरूपात यश आलेला आहे असं म्हणावं लागेल.